नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर आणि इंस्टाग्राम पेजवर सुद्धा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी नाही, आज आपल्या घरात साधा सुद्धा पदार्थ तयार होणार नाही बरं का. तर तो पदार्थ असा आहे की नाही, खाल्लासा तर मंडळी एकदम मन कसं तृप्त होणार आणि पोट एकदम तुडुंब भरणार. नुसतं खा की खा. आणि तयार झाल्यावर तर असलं भारी ह्याचा सुगंध येतोय की नाही, पार आपल्या गावापासून ते तामिळनाडूपर्यंत ह्याचा सुगंध पसरतोय बघा. असा ह्यो पदार्थ आहे. तर ते काय पदार्थ आहे तो विचारू कारभारणीलाच. कारभारणी, काय आहे का पदार्थ?
आज आपण आहे ना रवा आणि बटाटा वगैरे घालून आहे ना मस्त medu vada बनवणार आहे.
हा, medu vada. आता एकदम मस्त असं बनवून गोल गोल एखाद्या आर्टिस्ट सारखं गोल गोल तयार करून तेलात सोडायचं आणि मस्त छान अशा पद्धतीनं उकळून बाहेर आलं, हा मग ताव मारायचं असं सगळं.
म्हणजे हां रोज नुसतं आपण रवा, उपीट, शिरा वगैरे नाश्त्याला करतो, त्याच पद्धतीनं थोडंसं वेगळं केलं तर सगळ्यांना पण आवडते. त्यामुळे आज आपण आहे ना त्यामध्ये बटाटा वगैरे घालून आज आपण medu vada बनवणार आहे.
हो, आता सगळं इथं सांगतेस का करून दाखवतेस?
आ, करून दाखवणार आहे की.
हा, तर मंडळी आता येळ न घालवता करणार आहे लगेच रेसिपीला सुरुवात. पण त्या अगोदर मंडळी लक्षपूर्वक ऐका, व्हिडिओच्या शेवटी असणार आहे नेहमीप्रमाणेच प्रश्न मंजुषा. या व्हिडिओतला जो एक प्रश्न विचारला जाईल त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर कोण सगळ्यात अगोदर कमेंट करून उत्तर देईल का नाही त्यांना मिळणार आहे आपला गावाकडे टेस्ट मसाला एकदम घरपोच. चला मंडळी, त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि आता करूयात सुरुवात या रेसिपीला.
तर medu vada बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण त्यासाठी इकडे रवा घेतलेला आहे आणि तीन बटाटे घेतलेले आहे, कोथिंबीर, हिरव्या मिरची घेतलेली आहे, मीठ आणि इकडे जिरं घेतलेले आहे आणि इकडे बघा तीळ घेतलेले आहे आणि मोहरी घेतलेली आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता आपण पहिल्यांदा ना इकडे तीन बटाटे घेतले ना, त्याचा आपण वरचं साल काढून घेऊया. पूर्ण सगळं आपल्याला वरचं साल आहे ना काढून घ्यायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीने सगळं आपल्याला वरचं साल काढून घ्यायचं. तर आता आपल्याला बटाटा आहे ना किसून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण बघा इकडं खिसणी घेतलेली आहे. खिसणीचा आपण चांगलंच आहे बटाटा किसून घेऊया, म्हणजे एकसारखंच आहे ना चांगलंसं पडतंय, त्यामुळे आपल्याला हे किसूनच घालायचंय, म्हणजे चवीला पण खूप छान लागतो. हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला खिसणीचं आहे ना किसून घ्यायचं. हे बघा, ह्या पद्धतीने एकसारखंच पडते सगळं बटाटा आणि पूर्ण असं बारीक पण होते. हे बघा, तर आता आपण ह्यामध्ये आहे ना असंच ठेवायचं नाही, असंच ठेवलं की ते काळा पडते, त्यामुळे आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे पाणी घातल्यामुळे ना काळा पडत नाही बटाटो. हे बघा, आता आपण आहे ना कोथिंबीर आणि हिरव्या मिरची चिरून घेऊया. आणि हिरव्या मिरची आहे ना आपल्याला पूर्ण असं बारीकच चिरून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीने आपल्याला बारीक चिरून घेणार आहे. आणि तुम्हाला किती जास्त तिखट पाहिजे असेल तर जास्त पण मिरची घालू शकताय आणि कमी पाहिजे असेल तर तुम्ही ह्यामध्ये मिरची कमी पण वापरा.
आता आपण कोथिंबीर सुद्धा चिरून घेऊया. कोथिंबीर सुद्धा आपल्याला बारीकच चिरून घ्यायचं. तर आता आपण आहे ना चूल पेटवून घेऊया. आता आपण चुलीवरती ना कढई ठेवूया आणि कढई थोडंसं आपण गरम करून घेऊया. हे बघा आता कढई गरम झालेली आहे. आता आपण ह्यामध्ये ना एक दोन चमचाभर आपण तेल सोडूया आणि ह्यामध्येच आपल्याला जिरं मोहरी वगैरे घालायचं आहे. हे बघा आता तेल गरम झालेले आहे. ह्यामध्ये आपण जिरं मोहरी आणि तीळ घालूया. बघा आता मस्त आपल्याला थोडंसं आहे ना हे परतून घ्यायचं आणि ह्यामध्ये जर आपण बारीक चिरलेल्या मिरची घालूया आणि चांगलंच आपल्याला मिरची हे परतून घ्यायचं. हे बघा आता मिरची सुद्धा चांगलंच परतलेली आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया पाणी. आता पाणी घातलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया मीठ. चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं. आणि आता आपण घालूया बटाटा. आपण किसून घेतलं होतं ना त्यामधलं आपल्याला सगळं पाण्यामधलं बटाटा पूर्ण असं निथळून काढायचं, जरा सुद्धा पाणी ठेवायचं नाही. बघा या पद्धतीनं मग आपल्याला ह्या पाण्यामध्ये घालायचं. पूर्ण असं पाण्यामध्ये ना सगळं एकजीव करून घ्यायचं आहे बटाटा आणि बारीक चिरलेलं कोथिंबीर पण घालायचं. आणि आपल्याला आहे ना जरा हे पाणी उकळेपर्यंत ठेवायचं आहे. उकळी आले की मगच आपल्याला ह्यामध्ये रवा घालायचं. हे बघा आता बराच वेळ झालेला आहे. आता आपण पाण्याला उकळी आले का नाही बघूया. हे बघा आता चांगलं असं उकळत आहे. असं आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये आपण घालूया रवा घेतला होता ना रवा घालायचा आहे आणि सगळं आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे. जरा सुद्धा गाठोळ्या करून घ्यायचं नाही, पूर्ण सगळं एकजीव व्हायला पाहिजे. आता सगळे एकजीव करून घेतलेले आहे. आता आपण एक दोन तीन मिनिटं आहे ना ह्याच्यावरती झाकण लावून ठेवूया, म्हणजे पूर्ण रवा मऊ होईल. हे बघा आता दोन तीन मिनिटं झालेले आहे. आता आपण झाकण काढून बघूया तयार झाले का नाही. हे बघू शकताय पूर्ण असं रवा आहे ना मऊसूद झालेला आहे. असंच आपल्याला हे तयार करून घ्यायचं. हे बघा ह्या पद्धतीनं आता आपण आहे ना हे खाली काढून घेऊया. आणि बटाटा वगैरे पूर्ण असं मऊ झालेले आहे. जरा सुद्धा आपल्याला बटाटा शिजत म्हणजे दिसत नाही. आता इकडे काढून घेते आणि इकडे ताटामध्ये आपण हे सगळं काढून घेऊया. आणि आपल्याला थोडंसं गार करून घ्यायचं.
हे बघा, आता आपण कढई आहे ना परत चुलीवरती ठेवलेले आहे, त्यामध्ये आपण आहे ना तेल घालूया. हे बघा, आता तेल घातलेले आहे. आता आपण तेल चांगलं असं गरम करून घेऊया. तोपर्यंत आहे ना आपण इकडं हे आपण सगळं गार करायला ठेवलं होतं, तर गार झालेले आहे. थोडंसं आपण हाताला आहे ना तेल लावून घेऊया. हे बघा, असं आपल्याला आहे ना बारकं बारकं गोळा धरायचा आहे आणि आपल्याला असं असं गोळा तयार करून घ्यायचं. हो, त्याचा गोळा तयार करून घेतलेले आहे. आता आपण मध्ये एक गोल काढायचं. ह्या पद्धतीने आपल्याला आता बाजूला ठेवायचं. हे बघा, आता आपण ह्या पद्धतीने तर थोडंफार करून घेतलेले आहे. तर आता आपण चुलीवरती तेल गरम झाले का बघूया आणि एवढं सोडूया आणि परत आपल्याला हे तळूसपर्यंत आपल्याला परत करून करता येईल. बघ, आता तेलामध्ये सोडते, किती बसते ना तेवढं आपल्याला हे तेलामध्ये सोडायचं. बघ, आता आपण एवढं सोडलेलं आहे. आता आपण हे चांगलं असं आपण हे तळून घेऊया आणि लगेच आपल्याला पलटी करायचं नाही, थोडंसं तळले की मगच आपल्याला हे पलटी करायचं. थोडंसं वर यायला पाहिजे तळून. चांगलंसं आपण किती तळून घेतो ना तेवढं खायला चविष्ट लागतात. थोडंसं तळायला वेळ लागला तरी पण चालेल, पण चांगलंसं आपल्याला तळून घ्यायचं आहे. म्हणजे चांगलंसं तळून घेतल्यामुळं जास्त तेलकट पण होणार नाही आणि खायला पण चविष्ट लागतो. बघा, आता आपण हे पलटी करून घेऊया. सगळं असं आपल्याला सोडून घेऊया. म्हणजे रवा असल्यामुळं आणि बटाटा वगैरे घातल्यामुळं ना एकमेकाला चिटकतो, म्हणून असं आपल्याला पलटी करून करून आहे ना सगळं चांगलंसं तळून घ्यायचं. हे बघा, आता मस्त तळलेले आहे आणि कलर सुद्धा चांगलंसं आलेले आहे, असं लालसर झालेले आहे. तर आता चांगलंसं हे तळलेले आहे medu vada. तर आता आपण हे काढून घेऊया.
मस्त वरती असं कुरकुरीत पण होतात. हे बघा, जरा सुद्धा तेल राहत नाही वरती. असं आपण चांगलं असं तळून घेतलं ना, जरासं तेलकट होत नाही, काय नाही, मस्त असं कुरकुरीत पण होतात. तर इकडे आपण ताटामध्ये काढून घेऊया आणि मी इकडे परत करून घेतलेले आहे आणि हे परत आपण तेलामध्ये सोडूया. त्याच पद्धतीने सगळं मी इथं करून घेतलेले आहे.
तर मंडळी मस्तपैकी का नाही इकडे medu vada तयार झालेला आहे. असा medu vada बघितल्यावरच का नाही पोट भरल्यागत वाटतंय एकदम. कुठलं बी बघा एकसारखा आकार आणि एकसारखी चव असणार, यात काही इच्छाच नाही. त्यामुळं का नाही त्यासोबत टॅमॅटो सॉस बी दिलेला आहे. तुम्ही हवा असेल तर सांबार पण बनवू शकताय किंवा खोबऱ्याची चटणी असं वेगवेगळं तुम्ही बनवू शकताय. ह्यो पदार्थ का नाही साऊथ इंडियामध्ये म्हणजेच दक्षिण भारतात लई फेमस आहे बघा. त्यामुळं म्हटलं तिकडं फेमस असलं म्हणून काय आलं, आपल्याला बी खायला असलं पाहिजेच की, म्हणून आम्ही बी आज केलोय बघा. असं म्हणतेस.
होय, आणि
हां आता बोल की काय म्हणतेस.
आणि लहान मुलं सुद्धा आवडीनं खातात.
आता लहान मुलं निम्म संपवलं संपवल्यात, बाहेर घेऊन गेल्यात, आता राहिले तेवढं.
हम्म होय.
आता ह्याचं टेस्ट मी सांगण्यापेक्षा कारभारीनं आता टेस्ट करून सांगणार बरं का.
नाही नाही, तुम्हीच सांगा.
हे नाही तू घे की, असं आपल्याला कसं हे घेतो, तू घे ग, तू घे अगोदर.
हम्म नाही घ्या की तुम्ही पण एक घ्या. हा घ्या. नाही तुम्ही घ्या, मी घेतो.
हे रोज रोज एवढं कष्टानं आम्हाला घालतेस, एका दिवशी तू सुरुवात केलीस तर काय होतंय म्हणायचं, बरोबर आहे का नाही मंडळी?
नाही नाही, हे धरा एक तर बघा.
नाही नाही तू घेच, आज तू घेच.
हे मस्त वरती आहे ना कुरकुरीत झालेले आहे आणि आत मस्त असं खुसखुशीत झालंय आणि चांगलंच आपण तळून घेतलं ना मस्तच लागतो खायला. आणि इकडं बरोबर सॉस सुद्धा घेतलेले आहे. हो घ्या की एक
हे नाही तू घे, टॅमॅटो सॉस आहे बरं का.
<laughs> धरा, मी धरा धरा धरा, एवढंच धरा.
हे नाही घे. काय ग तू लय आग्रह करतीस बघ, आज बी तूच जिंकलीस.
नाही नाही घ्या की <laughs> घ्या, कसं झालंय बघा.
हम्म कुरकुरीत.
हम्म
मला वाटलं होतं ह्याच्यावर तेल लय बसल, अजिबात तेल राहिलं नाही.
नाही होय, चांगलंच आपण तळून घेतलं ना म्हणजे राहत नाही.
हम्म मस्त कोथिंबीर बिथिंबीर घातल्यामुळे मस्त झालंय. मस्त मंडळी, अजिबात तेल राहिलं नाही काय नाही, दिसायला पण छान दिसते आणि आतमध्ये कोथिंबीर जिरं बिरं काय काय मोहरी वर घातल्यामुळे नाही छान अशी चव आल्या का नाही. हा हा नुसतं जीभ का नाही असं वळवळ करायला लागलं बघा. असं हे मेदूवड्याचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे तुम्ही बी असं एक मस्त नाश्त्याला पदार्थ बनवा. पोरं नुसता बुक्कावडी देत बघा, इकडे बनवायला लागलं तर प्लेट संपत्यात. खा अजून मग मागच्या मंडळीने राहील का नाही अशी शंका येतं. एवढं भारी झालंय. आता कसं पोरांचं मुबलक खाऊन झालंय म्हणून एवढं राहिलं, नाही तर हे इथं दिसतंय वय बनवताना एवढं दिसतंय, शेवटी पिलटीत चारच वडा दिसले असते. असं हे पदार्थ आहे, मस्त छान पदार्थ झालेला आहे. मला बी आवडलं, कारभारीला बी आवडलं.
होय.
पण कारभारीनं आज सुद्धा मलाच पहिलं खायला घालून मग ती खाल्ली, म्हणजे आज बी तीच जिंकली. असं सगळं मंडळी हे प्रपंच आहे बघा. चला असं
आणि अजून राहिले की शिल्लक प्रश्न मंजुषा.
काय ग? हा, मी म्हणलं आता हे सगळं मलाच खायला घालतेस का काय म्हणलं.
<laughs> नाही हो.
आता मंडळी महत्त्वाच्या विषयाकडे जाऊयात, ते म्हणजे आजच्या व्हिडिओतला प्रश्न मंजुषा. चला प्रश्न नीट आहे का? या प्रश्न मंजुषातला प्रश्न आहे का, आज medu vada बनवताना जो रवा वापरलेला आहे तो रवा कच्चा वापरलेला आहे की भाजून परतून वापरलेला आहे? हे बरोबर उत्तर कमेंट करणाऱ्यांना मिळणार आहे आपलं गावाकडे टेस्ट मसाला एकदम घरपोच. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, जो आपण या मेदूवड्यासाठी रवा वापरलेला आहे ते कच्चं वापरलेला आहे की भाजून वापरलेला आहे? ह्याचं बरोबर उत्तर सगळ्यात पहिल्यांदा कोण कमेंट करतंय त्यांना मिळणार आहे आपला गावाकडे टेस्ट मसाला एकदम घरपोच. त्यामुळं जिंकण्याची सुवर्ण संधी सोडू नका, आम्ही वाट बघतोय तुमच्या पहिल्या कमेंटची. चला मंडळी भेटूयात अशाच नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह रोज सकाळी अकरा वाजता. धन्यवाद.
धन्यवाद.